एम एस सी I टीमध्ये कॉलेज रेडीनेस शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध केला आहे. खरं तर शाळा शाळातून अगदी के जी पहिलीपासून कम्प्युटर शिकवला जातो आणि घराघरात सुद्धा कम्प्युटरवर मुलं खेळतच असतात. मग यात वेगळेपण ते काय? आपण एक छोटीशी यादीच बनवूयात. मला कम्प्युटर वापरता येतो, पण तो खात्रीशीररित्या कोणतं काम करण्यासाठी किती वेळात वापरता येतो याचा अंदाज नाही. कम्प्युटरवर काम करणं, खेळणं किंवा अभ्यास करणं याऐवजी व्यावसायिकरित्या म्हणजेच प्रोफेशनली एम एस ऑफिस कसं वापरता येतं? व्हॉट्सॲपवर आणि सोशल मीडियावर अनेक तास घालवल्यानंतर सुद्धा आज आपण काय करत होतो, कशा करता करत होतो, त्याचा मला उपयोग काय झाला, अशा प्रश्नांची सहसा मोठ्यांकडे सुद्धा उत्तरं नसतात. याचं सोशल मीडियाचा परिणामकारक आणि उपयुक्त वापर करण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी हे मॉड्यूल करायलाच पाहिजे. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर M S C I T. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या M S C I T केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
सुधीर कलिंगणांना माझ्या वतीने आणि सिंधुदुर्गवासियांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतो. खरं तर आज सुधीरला जाऊन दोन वर्ष झाली, परंतु दोन वर्षामध्ये कधी सुधीरची आठवण आली नाही असे अनेक चाहते या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि खरी तर कलिंगण बंधूंचं सुद्धा मनापासून अभिनंदन करेन आणि कौतुक करेन की त्यांनी पण सुधीर कलिंगणांनी दिलेला वारसा तसाच चालू ठेवला. आणि सुधीर कलिंगणांनी लोकराजा असून देत किंवा इतर सर्व नाटकं असून देत, ही नाटकं सुद्धा ताकदीने या ठिकाणी उभी केली. त्याबद्दल कलिंगण बंधूंचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी खरं तर कुटुंबातल्या लोकांना सुधीर कलिंगणाची नेहमीच या ठिकाणी आठवण राहील, परंतु सुधीर कलिंगण प्रेमींना मात्र त्यांनी सुधीर कलिंगणाची कधी उणीव या ठिकाणी जाणवू दिली नाही. आणि असे अनेक खरं तर आम्ही शाळेत असल्यापासून एखादी म्हणत असतो की एखादी भाषा मच्छिंद्र कांबळींनी मालवणी भाषा सात समुद्रापलीकडे नेली, लता मंगेशकरांनी आवाज सात समुद्रापलीकडे नेला, परंतु याची देवी याची देवी पाहिला ते सुधीर कलिंगण यांनी आपली लोककला सात समुद्रापलीकडे नेली. ही आपण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा याची देही याची डोई या ठिकाणी पाहिली. कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा खरं तर नाटकं होत नव्हती, परंतु यावेळी सुद्धा सुधीर कलिंगणांनी यूट्यूबच्या माध्यमातून सात समुद्रा म्हणजे इतर देशामध्ये सुद्धा ही नाटकं यूट्यूबच्या माध्यमातून पाहिली. आणि त्यानंतर सुधीर कलिंगणांचा लोकराजा खरं तर परदेशामध्ये जगामध्ये लोकप्रिय या ठिकाणी झाला आणि लोकराजा ही पदवी त्यांना त्याचवेळी लोकांनी या ठिकाणी दिली. खरं तर या गावचे सुपुत्र बाबी कलिंगण असून देत किंवा इतर इतर अनेक दशावतार कलांनी या ही कला या ठिकाणी चालू ठेवली. परंतु तरुण प्रेक्षकांना जर कोणी ओळख दिली असेल किंवा तरुण प्रेक्षकांना कोण जर ओळखत असेल तर ती या नाटकामध्ये लोकप्रियता या ठिकाणी आपण बघितलं असाल. खरं तर गेल्या पाच सहा वर्षामध्ये.